नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाहिलं जाणारं पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता मोहोळ तालुक्यामधील पापरी या गावामध्ये आहे. या गावामध्ये एका रस्त्याचं कामाचं उद्घाटन होऊन तब्बल एक वर्ष झालं आहे, परंतु अजूनसुद्धा या रस्त्याचं काम रखडलेलं आहे म्हणण्यापेक्षा या रस्त्याचं कामच अजून चालू झालेलं नाही. या रस्त्याच्या कामामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांनी मोठा घोटाळा केल्याचा आरोपसुद्धा आता प्रशासकीय अधिकाऱ्यांवर होतोय. या ठिकाणी माझ्यासोबत बळीराजा शेतकरी संघटनेचे भोसले साहेब आहेत. त्यांनी या रस्त्याच्या कामासाठी वारंवार पाठपुरावा केला आहे. या संदर्भात विविध कागदपत्रसुद्धा त्यांच्याकडं त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली मागवून घेतलेले आहेत. अतिशय मोठा भ्रष्टाचार या रस्त्याच्या कामात झाल्याची शंकासुद्धा व्यक्त करण्यात येते. आपण भोसले साहेबांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं एक वर्ष झालं या रस्त्याचं काम रखडले, त्यांनी नेमका पाठपुरावा काय केला आहे, रस्ता कुठला आहे, त्याचं उद्घाटन कधी झालं, वर्क ऑर्डर कधी निघाले आणि नेमकं किती रुपयाचं काम आहे आणि खराच यामध्ये काही घपला झाला आहे का ते. साहेब, आपलं नाव सांगा.
मी बळीराजा शेतकरी संघटना maharashtra राज्य सोलापूर जिल्हा व प्रमुख रमेश भाऊ भोसले. मी वेळोवेळी ह्या रस्त्याची माहिती काढत गेलो.
मला या रस्त्याचं नाव सांगा, कुठून कुठपर्यंत आहे?
हा पापरी ते देवडी रस्ता आहे. हा रस्ता आहे 250. 250मध्ये ह्या रस्त्याला साधारण म्हणजे 2.5 किलोमीटर, 2.5 किलोमीटर रस्त्याची वर्क ऑर्डर 2024ला निघलेली आहे. आज 2025 संपत आलं तरी 2 वर्षामध्ये ह्या अधिकाऱ्यांनी काहीसुद्धा केलेलं नाही.
या रस्त्याचं उद्घाटन कुणाच्या हस्ते झालं आणि कधी झालं होतं?
ह्या रस्त्याचं उद्घाटन झालं होतं तडफदार आमदार यशवंत तात्या माने व आमचे आदरणीय बाळराजे राजन पाटील तर यांच्या हातनं व 4 पुढारीच्या हातनं ह्या रस्त्याचे उद्घाटन झालं होतं. 2 ठिकाणी बोर्ड लावून नारळ फोडला. तर पापरीसाठी त्यांनी त्यांचं जे काय कर्तव्य होतं ते बजावलं, पण त्यांच्यानंतर ही सत्ता बदलू किंवा न बदलू त्यांनी थोडं लक्ष ठेवून हे काम त्यांनी मंजूर केलं आहे म्हणल्यावर स्वतः लक्ष घालून हे काम करणं ही आमच्या गाववाल्याच्या अपेक्षा होत्या. तरी पण आम्ही ह्या 2 हस्तीवर न नाराज होता ही काम तत्काळ चालू करण्यात यावे यासाठी मी वेळोवेळ जिल्हाधिकारी व PWD, police department, तहसीलदार, पोलीस आयुक्त यांना सगळ्याला पत्र देऊन मी निवेदन आतापर्यंत ह्या 6 महिन्याच्या काळात जवळजवळ 6 निवेदन दिलेत. तर त्या 6 निवेदनाला मला असं उत्तर दिलं PWच्या अधिकाऱ्यांनी की आम्ही आज चालू करतो, उद्या काम चालू करतो. पत्र असं वापरलं शासनाचं, त्यांनी भारत सरकारचा शिक्का असताना की आठवड्यात काम चालू करू, त्या ठेकेदाराकडलं आम्ही काम काढून घेऊ, त्याच्यावर कारवाई करू. माझं मत नाही की त्या ठेकेदारावर तुम्ही कारवाई करा, त्याच ठेकेदाराकडून तुम्ही रस्ता हा चांगला करून घ्या. हा जर रस्ता नाही चांगला झाला तर ह्याला दोषी तुम्ही अधिकारी आहे हो. आज तुम्हाला शासन एवढ्या पगारी देतंय, जनतेची सेवा करण्यासाठी देतंय. आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला भेटायचं यायचं म्हणलं तर चिठ्ठी लिहून द्यायला लागती. तुम्ही साहेबासारखं जनतेला वागवू नका, साहेबांना अधिकाऱ्यासारखंच राहिलं पाहिजे. जनतेची साहेब झालेलं आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. तर आमचं एकच मत आहे की ह्या रस्ता येणाऱ्या 17 तारखेपतोर जर नाही चालू झाला तर ह्याच महिन्यातले येणाऱ्या 27 तारखेला जिल्हा अधिकाऱ्याच्या ऑफिससमोर निवेदन देऊन आत्मदहन मी करणार. आणि तुम्ही मला खोटी पत्र दिल्यामुळं माझ्या निवेदनाला उत्तर दिलंय, ती माझी वैयक्तिक तुम्ही स्वतः फसवणूक केली. त्याच्यावरती 420 गुन्हा ज्या साहेबांना मला पत्र दिलं आहे सही शिक्क्याचं, त्या साहेबावर माझा 420 गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे. नाही जर घेतला 27 तारखेपर्यंत तर मी जिल्हा अधिकारी ऑफिससमोर निवेदन देऊन आत्मदहन करायला काही कमी करणार नाही किंवा कच खाणार नाही.
तुम्हाला पत्र दिले त्यामध्ये उल्लेख काय नेमका?
त्या पत्रामध्ये उल्लेख आहे की आम्ही काम एवढ्या दिवसात चालू करतो, तेवढ्या दिवसात चालू करतो. आणि ते काम का थांबलंय तर पावसाळा चालू आहे. आता कुठं पावसाळा चालू आहे? मग मी सहज एक आमच्या मोहोळा कोण तर नवीन आलंय, त्याला काहीतरी अनुभव नसेल मला वाटतं, त्याचीसुद्धा तो कुठल्या बेसवर सर्व्हिसला लागलेला आहे त्याची कागदपत्राची पडताळणी करून त्याला बोलवून घ्यावं अधिकारी साहेबांनी, की तो माणूस मला म्हणतोय, तो इंजिनियर आहे कोणतरी, की आम्ही निसर्गाचं वातावरण बघूनच रस्त्याचं काम करणार आहे. अरे मी म्हणलो तू काय पंजाबराव ढग आहेस का? रस्त्याचं काम चालू करायला तुला निसर्गाचं वातावरण कशाला पाहिजे?
नाही नाही, एक वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे ना, मग आतापर्यंत का झालं नाही?
हो, एक वर्षापूर्वी.
त्याचं कारण निधी नाही म्हणतात का अजून काय कारण सांगतात?
काय नाही, निधीच नाही म्हणतात आणि ते ठेकेदाराची सरळ शासनाचे कर्मचारी बाजू धरतात. मग ही ठेकेदाराला मॅनेज झालेली हे अधिकारी असा माझा सरळ सरळ आरोप आहे.
आत्ता आपण पाहिलं कशा पद्धतीनं सामान्य नागरिकांसह सामाजिक कार्यकर्त्यांची सुद्धा प्रशासकीय अधिकारी ही दिशाभूल करत आहेत ते. कारण एक वर्षापूर्वी ज्या कामाचं उद्घाटन झाले ते काम अजून पूर्ण नाही. कारण विचारलं तर अधिकारी सांगतात निधी नाही, परत आत्ता कारण सांगतात की पावसाळा चालू झाला आहे. मग एक वर्षापासून ज्या कामाचं उद्घाटन झालंय, ज्या कामाचं वर्क ऑर्डर निघाले, ते काम अद्याप पूर्ण का झालं नाही, हा खरा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. तर माझी आमच्या पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून राजकीय नेते मंडळी, विद्यमान आमदार राजाभाऊ खरे, खासदार प्रणितीताई शिंदे माजी आमदार यशवंत तात्या माने यांना सुद्धा माझी विनंती आहे, बाळराजे पाटलांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण नेमकं पापरी ग्रामस्थांच्या हितासाठी जी कामं चालू केलेली आहेत या रस्त्याचं काम का रखडलं आहे या संदर्भात आपणही सामाजिक कार्यकर्त्यांना यासाठी बळ द्यावं आणि या रस्त्याच्या कामामध्ये ज्या ज्या कोणी कुचराई केलेली आहे, दिरंगाई केलेली आहे किंवा यांनी सांगितलं असा भ्रष्टाचार केल्याची शंका आहे तर याची सविस्तर चौकशी लावून या रस्त्याच्या कामाचा नेमका काय झालंय, काय घपला झालाय, काय भ्रष्टाचार झालाय याचा तपास लावून तातडीनं पापरी ग्रामस्थांना या रस्त्याचं काम सुरू करून दिलासा द्यावा. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.